राज्याच्या राजकारणात वेगाने घडामोडी घडत असताना आता मातोश्रीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे दोन बडे नेते उद्धव ठाकरेंच्या भेटीला जाण्याची शक्यता आहे. प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे बडे नेते लवकरच उद्धव ठाकरे यांना एका महत्त्वाच्या विषयावर भेटणार आहेत. त्यामध्ये राज आणि उद्धव एकत्र येणार की अन्य कोणता विषय आहे, त्यासोबतच आपण बाकीच्या ज्या राजनीतिक बातम्या आहेत त्या आपण सविस्तर बघूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, C N G P N G महागला, प्रवास महागणार, गॅस बिलही भडकणार, सी एन जी दरवाढीचा फटका महामुंबईकरांना बसेल. मुंबईत तीन लाख ऑटोरिक्षा आणि वीस हजार काळ्या पिवळ्या टॅक्सी सी एन जीवर धावतात. सर्वांना याचा धक्का बसलेला आहे. कर्ज स्वस्त होणार, ई एम आय घटणार, रेपो दरात पाव टक्का कपात, आर बी आयची घोषणा. चालू आर्थिक वर्षात महागाई निर्देशांक चार टक्के राहील, तर यामध्ये यामुळे ई एम आय घटण्याची शक्यता आहे. थरार टेनिस क्रिकेटचा जल्लोष सुप्रीमो चषकाचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते सुप्रीमो चषकाचा हे अनावरण सोहळा पार पडला. यावेळी आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. वक्फ कायदा लागू, पश्चिम बंगालमध्ये झाला उद्रेक, दगडफेक, जाळपोळ, पोलिसांकडून लाठीचार्ज झाला. चेन्नई, कर्नाटक, इम्फाळ, जम्मू काश्मीरमध्ये निदर्शने. राज्यात हे राजकीय वातावरण तापलेलं दिसत आहे. मुंब्र्यातील संतापजनक घटना, अत्याचारानंतर दहा वर्षाच्या चिमुरडीला सहाव्या मजल्यावरून फेकले, नराधमाच्या मुसक्या आवळल्या, या नराधमाला फाशीच करावी अशी मागणी. भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या मोदी भेटीनंतरही तिढा कायम, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची व्यक्तिकेंद्रित नकोची भूमिका कायम. तर मोदी आणि शाह यांचे विरोधक संजय जोशी हे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची दाट शक्यता, देशाचं राजकारण बदलण्याची शक्यता. दोन दिवसात मिळकत करावे बावीस कोटी भरा, अन्यथा कारवाई. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला महानगरपालिकेची जप्तीची नोटीस. पुण्यातील एकोणनव्वद रुग्णालयामध्ये त्रुटी आढळल्या. औषधांची साठेबाजी, एकसष्ट लाखांची औषधे जप्त. घाटकोपर येथील urban care life L L P औषध विक्रेत्या विक्रीसाठी असलेला परवाना संपल्यानंतर सुद्धा लाखोंची औषधे विकत होता. वाचाळ मंत्र्यांना अजित पवारांचा सज्जड दम, एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, मात्र तिसऱ्या वेळी जर चूक झाली तर मंत्रिपद काढणार असल्याची धमकी अजित पवार यांनी आपल्या मंत्र्यांना दिलेली आहे. यंदा सरासरी एकशे तीन टक्के पाऊस, स्कायमेटचा पहिला अंदाज. तर यामुळे सगळीकडे पाण्याची जी आवश्यकता होती ती भरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा, बावन्न हजार मतांचे गाठोडे, बड्या नेत्याच्या हाती शिवबंधन. कोकणातील महत्त्वाचा काँग्रेसचा नेता ज्यांनी बावन्न हजार मतं जी विधानसभेत घेतली होती त्या नेत्याने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवसेनेत पक्ष प्रवेश केला. भारतातील कापूस पेरणी क्षेत्र किमान पंचवीस लाख हेक्टरने घटणार. कापूस उत्पादकांच्या कोंडी सातत्याचा परिणाम तर राज्यात आणि देशात यावर चांगला परिणाम होण्याची शक्यता. इंधन दरवाढीविरोधात आंदोलनाचा भडका, शिवसेनेचा मोठा दणका. विक्रोळीत सिलेंडरची अंत्ययात्रा, हायवे रोखला. देशात भाजपाने महागाई वाढवून ठेवली आहे. पशुधन विकास अधिकाऱ्यांची सत्तावीसशे पंच्याण्णव पदे भरणार. पशुसंवर्धन विभाग हा आधुनिक व अधिक गतिमान करण्याची पशुसंवर्धन विभागाची महत्त्वाची माहिती पुढे आलेली आहे. जायकवाडी प्रकल्पातील पाण्याचे झपाट्याने बाष्पीभवन होते, तर उन्हाचा चढता पारा यामुळे सुद्धा जायकवाडी प्रकल्पातील पाण्याचे झपाट्याने बाष्पीभवन होण्याची शक्यता. अहिल्यानगर येथील संगमनेर तालुक्यामध्ये कर्जुले पठार येथे टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे, मात्र टँकरचे पाणीसुद्धा गावकऱ्यांना पुरत नाही. त्यामुळे शासनाने यावर काहीतरी उपाय काढावा अशी मागणी जनतेने केलेली आहे. लाडकी बहीण योजनाही सुरूच राहणार. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी एका सभेत बोलताना सांगितले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. तुर्तास पंधराशे रुपये मिळणार, परंतु एकवीसशे रुपये कधी मिळणार याची मला सुद्धा माहिती नाही, असंही शिवेंद्रराजे यांनी कार्यक्रमात बोलताना सांगितलं. थंडा थंडा कुल कुल होतोय, आरोग्य सांभाळा. एफ डी एची विशेष मोहीम सुरू. बर्फ, शीतपेय, दूध, दह्याचा दर्जा न ठेवणाऱ्यांवर होणार कारवाई. सूर्य आग ओकतोय तर जनतेला उन्हाचा प्रचंड तणाव आणि त्रास होत आहे. नेपियन सी रोड प्रकल्प बाधितांना पुनर्विकासात डावलले, मराठी माणसाला मुंबईबाहेर काढण्याचे षडयंत्र आहे का? शिवसेना नेते अरविंद सावंत यांचा सरकारवर आरोप. भगवती रुग्णालयाचे खाजगीकरण थांबवा, शिवसेनेच्या शिष्टमंडळाने पालिका आयुक्तांकडे केली मागणी. तसेच खाजगी रुग्णालयाकडून लुबाडणूक होत असल्याने याचे खाजगीकरण थांबवावे अशी विनंती सुद्धा शिवसेनेने केली आहे. पश्चिम विदर्भातील शिवसैनिकांचा पंधरा एप्रिलला निर्धार मेळावा अमरावती येथील सांस्कृतिक भवनात सकाळी दहा वाजता हा मेळावा होणार आहे. यामध्ये दर्यापूरचे आमदार गजानन लवटे, बुलढाणा मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात, वणीचे आमदार संजय दरेकर हे प्रमुख वक्ते म्हणून असणार आहेत. कल्याणमधील बोगस बी एड कॉलेज बंद, विद्यापीठाचे आदेश, युवा सेनेचा दणका, तर कॉलेजला दहा लाख रुपयांचा सुद्धा दंड. युवा सेनेच्या या कार्याचं सगळीकडे कौतुक होत आहे.
टाटा स्मारक रुग्णालयातील कंत्राटी कामगारांच्या सर्व समस्या सोडवू, स्थानिक लोकाधिकार समिती आणि भारतीय कामगार सेनेचे मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. यावेळी हजारो कामगार उपस्थित होते. सुप्रीमो चषकाला दणक्यात सुरुवात. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शानदार शुभारंभ. एअर इंडिया मैदानावर टेनिस क्रिकेटचा थरार सुरू, तर रेगल आणि मराठा बँडचे सादरीकरण सुद्धा यामध्ये झाले. भाजप मिंधेंमध्ये जनता दरबारवरून शह काटशह. गणेश नाईक शुक्रवारी ठाण्यात जाऊन नागरिकांची गाऱ्हाणी ऐकणार, तर एकनाथ शिंदे यांना भाजपाकडून हा मोठा धक्का मानला जातो. मेधा कुलकर्णी भाजपाच्या बैठकीतून निघून गेल्या. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी भाजपाच्या आघाडीने डॉक्टर घैसास यांच्या रुग्णालयाची तोडफोड केल्यानंतर मेधा कुलकर्णी यांनी यांचा तिळपापड झाला होता. करुणा धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच, सत्र न्यायालयाचे निरीक्षण. तर धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांना जी अगोदर पोटगी देत होते ती पोटगी द्यावी असं मत कोर्टाने सांगितलं. महायुतीच्या मंत्र्यांना आता आयपॅड, एक कोटी सोळा लाख रुपयांचा खर्च. काही वर्षापूर्वी मंत्र्यांना दिलेले अत्याधुनिक कॉम्प्युटर धूळखात असल्याचा प्रकार असताना आता त्यांना आयपॅड देण्याची सरकारची योजना आहे. एकनाथ शिंदे यांनी स्वतःचे खिसे भरले, मात्र रस्त्यात माल भरला नाही. युवा सेना प्रमुख आणि आदित्य ठाकरे आमदार यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जहरी टीका केलेली आहे. तर मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.